नमस्कार शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा अपडेट असणार आहे. व्हिडिओ आहे स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण खात्री पटणार आहे. स्किप न करता व्हिडिओ बघा. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपले सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी बांधवांनो, अखेर या शेतकऱ्याची कर्जमाफी झाली आहे आणि या शेतकऱ्याला शासनाचा GR सुद्धा आलेला आहे. त्या शासनाच्या GRनुसार आपण पूर्ण अपडेट या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तुमचे कर्ज माफ झाले आहे की नाही हे तुम्हाला तपासायचे असेल तर व्हिडिओ आहे हा स्किप न करता पहा. तर शेतकरी बांधवांनो नमस्कार. तर शेतकरी बांधवांनो, कर्जमाफी निधी मंजूर कर लवकरच शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये सविस्तर माहिती आपण या ठिकाणी जमा होणार आहे की नाही हे पाहून घेणार आहोत. पीक कर्जमाफी निधी मंजूर 265 लाख रुपये लवकरच शेतकऱ्याच्या बँक खात्यात पीक कर्जमाफी निधी जमा होणार आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचं खूप वचनात्मक नुकसान झालं, यासाठी कर्जमाफी योजनेसाठी वितरण करण्यात आलं आहे. शेतकरी बांधवांनो, आपल्याला आता 2023मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचं नुकसान झालं आहे आणि त्याचमुळे अवकाळी पावसामुळे किंवा पावसाचा अतिखंड पडल्यामुळे शेतकरी पिकांचं नुकसान झालेलं आहे. या संदर्भात महाराष्ट्र शासनाचा GR सुद्धा काढण्यात आलेला आहे. 28 फेब्रुवारी 2024 हा GR आहे हा मंजूर झाला आलेला आहे. आता कोणाला कर्जमाफी भेटणार हा प्रश्न तुम्हाला पडलाच असणार, ते सुद्धा आपण या ठिकाणी जाणून घेऊया. 30 ते जुलै ऑगस्ट 2019 दरम्यान अतिवृष्टी आणि पूर परिस्थिती निर्माण झाली होती व राज्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. त्यामुळे शेतकऱ्यांना 2019मधल्या शेतकऱ्यांना आता लवकरात लवकर आपल्याला नुकसान भरपाई त्याचबरोबर ती कर्जमाफीसुद्धा मिळणार आहे असं अधिवेशनामध्ये घोषणा करण्यात आलेली होती. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शासनाच्या वतीने पीक कर्जमाफी देण्यात आली आहे होती. आतापर्यंत पीक कर्जमाफी योजनेसाठी 52,565,000 रुपये निधी वितरित करण्यात आलेला आहे. आता उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांसाठी त्यांना निधी हा वितरित करण्यात आला. त्यामुळे शेतकऱ्यांना आपल्याला मागण्याद्वारे त्यांच्यासाठी सुद्धा हिवाळी अधिवेशन सुद्धा मध्ये निधी हा मंजूर करण्यात आलेला होता. पूर्वी मागण्याद्वारे आपल्याला ते 3,69,000 इतका निधी मंजूर करण्यात आलेला होता तेच कर्ज योजनेसाठी आणि त्याचमध्ये 70% एवढा निधी करण्यात आलेला आहे. शेतकरी बांधवांना शेतीमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे अशा गारपीट गोष्टींचे नुकसान होते, त्यामुळे यामुळे त्या विमा कंपनीकडून भरपाई मिळू शकते. पीक कर्जमाफी निधीमुळे शेतकऱ्यांना नक्कीच मदत होणार. सरकार ही वेगवेगळ्या योजना राबवणार, त्याचपैकी एक योजना ही कर्जमाफी. शेतकऱ्यांचं अतिपीक नुकसान होतं, नुकसान होतं पावसाचा खंड पडल्यामुळे किंवा अतिपाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांचा हा व्यवस्थित हा आपला पीक आपल्याला विकण्यात गेला जात नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत. पीक लावण्यासाठी जे बँकेकडून कर्ज घेतलं जातं त्याच्यासाठी शेतकऱ्यांसाठी ह्या सवलती आहेत, त्यासाठी कर्जमाफी आहे, कारण ते कर्ज ते शेतकरी फेडू शकत नाही. सो I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक.